नमस्कार. आधुनिक युगातील स्वतंत्र असलेली स्त्री म्हणजे सीता मी सादर करण्याचा हा छोटासा प्रयत्न करणार आहे. ओळखलात मला? होय, मी सीता. तुम्ही मला कसं विसराल ना? आणि तुम्ही मी कितीही म्हटलं विसरायचं तर तुम्ही मला विसरू देणार नाही, कारण तुम्हाला तीच युगानुयुगे चालणारी सीता आजही हवी आहे. होय, आजही हवी आहे. म्हणूनच मी माझं स्वगत आज येथे मांडणार आहे. मी तुमची अर्धांगिनी. होय, मी तुमची अर्धांगिनी आणि म्हणूनच वडिलांना दिलेल्या वचनासाठी आणि कर्तव्य पूर्तीसाठी तुम्ही जेव्हा वनवासात निघालात ना, त्याच वेळी फक्त राजाच्या राणीचा वेशच नाही तर मन, तन आणि बुद्धी परावर्तित झाली आणि तुमच्या मागोमाग चालू लागली, तुमची सावली बनून. जनक राजा माझे पिता, त्यांनी मला तुम्हाला सोपवलं ते फक्त एक राजकुमार म्हणून नाही, तर सर्व नात्यात आदर्श असणाऱ्या एका व्यक्तीला. धर्मेच अर्थेच कामेच नाती चरामी या विवाह समय दिलेल्या वचनासाठी मी माझं संपूर्ण जीवन दिलं. पण एक वचनी मात्र रामच ठरला. नारायणाची लक्ष्मी बनून राहण्यासाठी सुगंधी कस्तुरी असणाऱ्या मृगाचा मोह मला झाला आणि मारीच नावाच्या राक्षसाचा वध मी करवून घेतला. हो, मी करवून घेतला. लक्ष्मण रेषा ओलांडली आणि तिथेच रामायणासारखा महान ग्रंथ या संस्कृतीला दिला. इतकंच नाही, खूप केलं, पण इतक्यावर थांबणारा तो माझा समाज कुठला? आणि तुझ्यातील आदर्श राजा चिरंतन राहावा म्हणूनच लोकांनी माझ्या चारित्र्यावर घेतलेल्या संशयासाठी मी अग्निपरीक्षा दिली. हो, अग्निपरीक्षा दिली. आणि माझं चारित्र्य सिद्ध करण्यासाठी पुन्हा एकदा जिने मला जन्म दिला तिच्याच उदरात मी पुन्हा सामावले आणि माझी एकनिष्ठता सिद्ध केली. खरंच तू मर्यादा पुरुषोत्तम, तू एक वचनी, तू आदर्श पुत्र, तू आदर्श भ्राता, तू आदर्श मित्र, तू आदर्श पती, तू आदर्श राजा. मी मात्र फक्त एक देवी. मी मात्र फक्त एक देवी, युगानुयुगे चालणाऱ्या या चारित्र्याच्या शिलाची परीक्षा देणारी, अग्नि परीक्षा देणारी आणि स्वतःला सिद्ध करणारी मी मात्र फक्त एक देवी.
स्वतःचे चारित्र्य सिद्ध करण्यासाठी युगानुयुगे मी ही परीक्षा देत आहे. यासाठी देह समर्पण, आत्मसमर्पण करीत राहते. बस, खूप झालं आता. बस, खूप झालं आता. मान्य आहे, मी एक स्त्री, सहृदयी, पतीची सावली. मान्य आहे मला, मी एक स्त्री, सहृदयी, पतीची सावली, सहनशील, त्यागी. पण मी माणूस आहे हे तुम्ही का विसरता हो? मला माणूस म्हणून जगू द्या, मला देवी बनवू नका. मी आजच्या सगळ्यांना एक विनंती करेन की मला कृपया देवी बनवू नका. मी एक माणूस आहे म्हणून माझ्याकडे बघा. आणि आजच्या सर्व रामांना मी सांगेल की तू राम होण्याचा प्रयत्न करू नकोस, सीता होणं मला जमणार नाही. तू राम होण्याचा प्रयत्न करू नकोस, सीता होणं मला जमणार नाही. माझ्या चारित्र्याची अग्निपरीक्षा याच युगात काय, मी पुढच्या अनेक युगात देणार नाही. आणि ही अग्निपरीक्षा तर दूरच हो, मी वनवासातही येणार नाही आणि तुलाही वनवासात जाऊ देणार नाही. शेवटी एकच विनंती आहे, मला देवी बनवू नका आणि रामायणातील सीताही बनवू नका. मला फक्त माणूस होऊ द्या, मला फक्त माणूस होऊ द्या, मला फक्त माणूस होऊ द्या. धन्यवाद.